<coughs> आयसे
इरपैला बारबाडा जीव वाय झाला जीवनाचा बजवा इऊ सासाता साव साताला निवता कारचे पो कार काचाला कार चुरबाला बला मिर्च काचाला
काय पासा साला
पसाईंजा जामा माईंजा नायच्या पॉले आणि मग सब चाय चालली.
तुरफुला कारफा जारफालाय यरफरा जारफाला का तुरफू?
नाही, मी काहीच काहीच नाही सांगायचं.
तुरफू मारफा जारफा शारफा सारफा सासायस.
आ काय बोल का झाला?
यारसा साईड शारसा काय?
बोलायचं तर नीट बोला माझ्याशी.
करफा झाला बारफा झाला तुरफला हा?
आओ मी काय जाताय साहेबाय निदाईल जोम जाम जाम I मार्काचा बोसाय.
मेरे भी तुरफुला कारफा बोल फोलो साखर ऑरफर जा ऑरफर जा अल्फा जा रारफर नाकफर फो.
चार जा चार आठ नऊ सात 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 सौ चला.
जार आपला हारफासाय मारफाल सारफासाय अरे तुरफुला कारफा करफासाय.
मायसा बघ तब जाय काय पोड पत्ता तबचा.
मारसा कडे बस जा जा
निवड ना बाका पच्चील तुमच्या माहित हाय का?
ईर्ष जाईल मीन्स जाईल मेर फिर तुरफुला कारफा राहिलेन.
रास्ता खायला रास्ता खायला सात कान कान काय चुली.
आरफा जाईल तुरफु सारफांग मारफाला बरफा तुरफुला कारफा करायचा आहे.
सांग मला काय सांग सुजी ईश्वर जान सांगीन मान मान सांगीन इष्ट बा इंद खाना भोजना.
मेरे भी तुला काय परफाचा मारफले मग करफला ओवर फरकालाय.
जार काला जातो मार्काचा बाजो जमिनी नामताबा मलाच का बोचाचा.
याम ससाय हे लाय रात हे लाय काय बघा झालंय हा?
काय बोचायचं सांग बसा मी सुद्धा काय बोचा घेईन.
मेरे भी तुझे जाईन जोईन जा चला परफा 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 ना खरा माफा.
उठला की आपलं जायचं जाई जायचं जाई माहीस का?
मेरे भी होता मारफा जासा सांगितले नाचा कसा मासा झाला.
तुरपी नाकी कोचा अरे कते मोठे मोडलेले.
करफा झाला.
मी तो जाई तुमा वाडी.
मेरे जाईन ना फसा आरफाला मारफाला बोलफाला माझ्या का चले अरे तो काय माझा धोका खाणार.
आम्ही सुधी मिष्ट बा तू का काय कुठे जायचा माहीत का हा कसा?
हा आय मजा ओम ना यमाजा दासा साहेब दावसा ता
यावसा यावसा नी कावसा ना पैसाला.
म्हणजे दादा
तेवढे का पैसायचा
काय पैसालाय
ह्यांचा पैसा ना त्यांचा पैसा मग पैसा पाहिजे आता.
जावसा असे जाऊ दे खेरेस मारफाचा बोरफाचा सोरफोडा हरफाय
यायचा काय पैसा ताय मी ज्या हायला
मी कोणताय मी तू मायला आमच्या नाही नी त्याला ना खरं काय फाय बोल फोलू मी तो मी मी हात जोडतो.
हा मी त्या हायला
दारफा जाऊ मासवाचा पोरकाचं काय मी काय करायचं आहे त्याचं
काय समाईन इस्माईच्या बायदा
आम्ही काय साहेब बालक आहे मी तुम्ही असं कष्ट कष्टले
ह्यांचाच आहे का मला ह्याचा यायचा बान यायचा बान
कष्ट संपायचा असा सारखा नीन सारखा नीन काय समायनी नीन दारवदा तर फुलं आम्ही हारफल जोड फोडतो तर नफर त्यारफाचा गारफल बोल फोडलो मी तुम्हाला शेवटचा परफॉर्मन्स सारखं सांगताय.
नेमाताय माझ्या हायचं ते आहे मायला ना वाचा
मागून काय चोपाचा मी जसं पैसा द्यायचा ना शेवटचा प्रॉमिस सांगतो बघा.
यांचा माय मेको चाय पाय
जा जाऊ द्या जाऊ द्या बारफायचा बोरफाचा हारफाय मारफाचं मी तुला नाही फाय सर बोलफा व्हायचो. कोण मग बोलतो तुला मी आमचं आई जाऊन घे
ह्यायचा सबाय वायचा
तुमचे हायसा म्हणून आमचे हायसा आता खायचा खायचा आबा बाबा नाही बाबा खोटा बोलत मी.
हाय का बघायचा मला हाय का बघायचा माझा.
ऐसा कैसा चलेगा दादा मारफर करफर तो आरफर को आरफर भी गरफर भी मार पडत असतो. मी तुमका मी काय बोलतो ताय
ह्यायचं ना मान येवताय येवता मग काय जुमता हाय ह्याचा बसा
तुर्फी आरफल काय प्रॉब्लेम होता यारफा यारफट बोलला त्याचा आमशान पैशांचा द्याऊशा मुकायचा काय
चायचा मेयचा पा इलो होयचा मामा का कायचा का माझाय तुमचा सामान्य
मी काय फरक करतो त्याचा मला बोललो येरफडा येरफडा पैसे दे येरफडा त्याला मला तर बोलतो करले तर फिर मी आमचा येरफडा शब्द ऐकायचा त्याला बोलून जाऊ जा मग कसं आवाज करायले
तोडपाच्या तोड तोड म्हणजे
मी सांगसाय मी सांगसाय ह्यांचा मामा पैसा हायचो
मीन तो का जंबर पोर जाता ती आणि मग ते जावा आवसा काय
मी आय नाही तर तुम्ही एक हजार बोलता म्हणजे एक हप्त्याचा टाइम द्या ह्यायचा का मला पैसा ना पाय हिनं पोहायचा ना आला घर बसायचा
आवश्यक आहे ते
यारफादा हप्त्याचा टाइम द्या मला यारफाला आम्ही हा हार फोन त्याला फोन मी पैसे कार फोन घेऊन तुम्हाला ते देत होतो अर्फते
आर पैसा का तो बरे दोन जावासे
माव
तुमच्या हात जोडताय म्हणून या पैसायला सोडा असा नाही का मागा जर बोलायचंय का पण सागडे ह्याचं वा
यारफादा बॉल हा जा ना मारफादा जाचा बॉल काय झाला जाऊ द्या फदा हा जा फदा
आमचा येऊ आता चहा चहा दिवसाचा
पैसाचा पाहिजे मग मारू टाकायचंय तोर फुदला फुदला पाच फुदला मार जीभ बोल आणि फेर आर फदा मला
<laughs> तर हा व्हिडिओ इथे संपलाय. मला ह्या सांगायचं हे होतं, इनफॅक्ट दाखवायचं हे होतं की आपण एवढे वेडे झालेलो आहोत की आपण काहीही बघतो. हे तरी चला मी एक जरा काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलाय, पण फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉकवर एवढ्या काही गोष्टी चालू आहेत ज्याच्यावर कोणी काहीही करतंय, कोणी नाचतंय, कोणी अंगविक्षेप करतंय, कोणी हसवतंय, कोणी रडवतंय, पण त्या सर्वाचा शेवटी अर्थ काहीच नाहीये. असंच सगळं जग आहे, अर्थच नाहीये, काही चाललंय, कोणी काही करतंय. म्हणून सांगतो तुम्हाला पण जे हवंय ते करा, फक्त आनंदी राहा. <laughs>